हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार. आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ऑनलाईन किंवा ऑफलाईन असे रेडिमेड ब्लाऊज घेतलेले असतील, तर त्यांच्यामध्ये घेतल्यानंतर खूप सारे असे प्रॉब्लेम्स उद्भवतात. आता काहींना कफ असतात, काहींना कफ नसतात. तर हे जे ब्लाऊज होतं कस्टमरचं होतं, त्यांच्यांना कफ लावलेले होते. बघू शकता किती हेवी कफ्स आहेत. तरी एवढे हेवी कफ्स हे जे कम्फर्टेबल नसतात बिलकुलसुद्धा आपल्याला, म्हणजे ब्रेस्टलासुद्धा त्याच्याने ना त्रास होऊ शकतो. तर असे जे कफ असले ते काढून घेतलेले चांगले असतात. तर हे माझे एक रेग्युलरच्या कस्टमरचं ब्लाऊज आहे, तर त्यांनी ते घेतलेलं होतं. तर ते म्हटले की मला खूप अनकम्फर्टेबल होतं, तर प्लीज तुम्ही हे काढून घ्या आणि त्याची फिटिंगही व्यवस्थित करून द्या. तर बघू शकता मी फिटिंग केलेली, दोघी साईडने एक एक इंचाने मी त्यांना फिटिंग केलेलं आहे ब्लाऊजला. त्यानंतर कफ काढले. कफ काढल्यानंतर त्याला व्यवस्थित फिनिशिंगने पॅक केलेलं आहे. पण कफ काढल्यानंतर जेव्हा त्यांनी ब्लाऊज घातलं तर तेव्हा जो होता तो मोंढ्यामध्ये घोळ पडला होता. आता बघू शकता आपण, मी तुम्हाला कफ टाकून दाखवलं तर किती हेवी दिसत आहे. तर इतकं हेवी आपल्या ब्रेस्टसाठी चांगलं नसतं, याच्याने आपल्या ब्रेस्टलासुद्धा त्रास होता. तर तुम्ही बघू शकता की त्या म्हटल्या की मला ह्या मोंढ्यामध्ये खूप जास्त घोळ पडतो आहे, तर तो काही करू शकणार तर करून दाखव, करून द्यावं. तर मी म्हटलं की ठीक आहे, चला करून देते. तर बघू शकता तुम्ही, मी तिथं जसं आपण आपला मोंढा असतो तो मोंढा कट करायचा आहे. पूर्ण ब्लाऊज मी बिलकुल उसळलेलं नाही, फक्त मला जिथं काम करायचं तेवढीच जी जी होती जी जागा तेवढीच उसळलेली आहे. मी जास्तही त्रास घेतलेला नाही आहे. आणि अशाने काय आपण स्टिचिंग काढलेलं असतं, म्हणजे उसळलं की नाही ब्लाऊज, तर पहिले यांचे जे कपडे असतात इतके खास नसतात रेडीमेडचे, म्हणजे कपडे इतकं व्यवस्थित नसतो अस्तर, तर तो लगेच फाटायला करतो. तर या पद्धतीने मी फक्त आहे ना तिथं अर्धा इंचावर मार्किंग केलं, तिथं एक शिलाई टाकली आणि शिलाई टाकल्यानंतर तो अर्धा इंचाचा कपडा मी काढून टाकला आणि नंतरून त्या मोंढा जो होता तो बाहीला फिट केला. बाहीला फिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असं व्यवस्थित पॅक झाले. बघू शकता दोघी साईडचा अंतर, हा किती फुगीर दिसतोय भाग आणि हा जो दुसरा आहे तो अगदी प्लेन दिसतोय. तर याच पद्धतीने मी दुसरासुद्धा फिटिंग करून घेणार आहे. तर फिटिंग करण्याच्या अगोदर काय केलं तर शिलाई काढून घ्यायची आपल्याला. शिलाई जी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे काढून घ्यायची आहे. ओव्हरलॉकची असते, काहींना ओव्हरलॉक असतं, काहींना नसतं. ओव्हरलॉकची शिलाई काढून जसं पहिल्यांदा मी स्टिच केलं त्याच पद्धतीने मला याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जे आपले रेडिमेड ब्लाऊज असतात तर ते तुम्ही त्यांना असं व्यवस्थित असं जास्त हे न करता, म्हणजे जास्त उसळ उसळ न करता तुम्ही अशा सोप्या पद्धतीने हा जो मोंढ्याचा जो प्रॉब्लेम होता तो अगदी असं सहजपणे सॉल्व करू शकता, बरोबर ना. तर आणि जे तुम्ही माझ्या हिशोबाने तरी म्हणजे म्हणणार तर रेडीमेड ब्लाऊजपेक्षा स्टिच केलेलं ब्लाऊज हे कम्फर्टेबल बसतं आणि कपडासुद्धा चांगला असतो. दोन पैसे जाता पण जे स्टिच केलेलं ब्लाऊज असतं ते फिटिंगला अगदी छान बसतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.